अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी राज्यात दडपशाही सुरू आहे लोकांसाठी न्याय मागायचा की नाही सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य बारामती मतदारसंघातील लोक अनेक कामं घेऊन मुंबईत येतात त्यामुळे ती मी येऊन भेटते बारामती, बारामती लोकसभा मतदारसंघामुळं पाणी बेरोजगारी आणि हमी भाव ही मोठी आव्हान उभी आहेत मी सातत्यानं पाण्याच्या टँकरची मागणी करीत आहे याकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे राज्यात देखील बेरोजगारी मोठ्या संख्येने वाढते शेतीला हमी भाव नसल्यानं शेतकरी अडचणीत आलेत रुरल इंडियाचा डेटा सांगतो हमीभाव नसल्याने शेतकरी अडचणीत आहे मी गेल्या काही दिवसांपासून सरकारला विनंती करते पेटीएम मध्ये विश्वासाच्या नात्याने पैसे ठेवत आहेत मात्र सगळा काळा पैसा पेटीएम माध्यमातून गोळा केला जातोय सगळ्यात जास्त पैशाचा घोळ पेटीएमच्या माध्यमातून होतोय हा आरबीआयचा डेटा सांगतो कांद्याच्या निर्यात बंद करण्याचं कारण काय शेतकऱ्यांच्या दुधाला मिळणारा हमीभाव शेतकऱ्यांना मिळाला का शेतकऱ्यांच्या विरोधातलं हे केंद्र सरकार आहे पक्ष फोडणं घर फोडणं एवढंच काम सरकार करत आहे अनेक समाजाच्या आरक्षणाचे प्रश्न प्रलंबित आहेत ओरिसा आंध्र प्रदेश जम्मू काश्मीर यांच्या आरक्षणाचा प्रश्न घेतला मग मराठा आणि धनगर लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न का घेतला नाही बाकीची राज्य जर पाठवत असतील तर महाराष्ट्र सरकार का पाठवत नाही एकीकडे -एक आरक्षण देता म्हणतात तर मग का देत नाहीत ही जरांगी पाटलांची फसवणूक नाही का पुन्हा त्यांना आंदोलन करावं लागलं महाराष्ट्र सरकारकडून धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रस्ताव का केंद्रात पाठवला जात नाही केंद्र सरकारचा महाराष्ट्रावर एवढा राग का सगळ्या राज्यातील आरक्षणाचे प्रश्न सुटतात मग महाराष्ट्रातील आरक्षणाचा प्रश्न का सुटत नाहीत आंध्र प्रदेश ओरिसा जम्मू काश्मीर यांना न्याय मग महाराष्ट्राला का नाही राज्यात जर महिलांना मारहाण होत असेल तर राज्यात वकील डॉक्टर पत्रकार सुरक्षित नसतील तर मग देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा एखाद्या पोलीस ठाण्यात एखादा आमदार त्याच्याच मित्रात पक्षातील सहकार्याला गोळी घालतो आणि केवळ त्यांनी पैसे घेतले म्हणून गोळ्या घातल्या असं सांगतो नागपूर महाराष्ट्रात गुंडाराज सुरू आहे का पुण्यात ठाण्यात आणि नागपूरला या तिन्ही शहरात ज्या पद्धतीने हत्या होत आहेत हे दुर्दैवी आहे समाजाला धनगर समाजाला लिंगायत समाजाला मुस्लिम समाजाला बी जे एन टी रामोशी समाजाला सारखं का लढावं लागतं उपोषणं का करायला लागतात मग आंध्र प्रदेशला न्याय ओडिसाला ते आंध्र हे देतात संधी देतात जम्मू काश्मीर आम्ही स्वागत करतो मी मनापासून स्वागत करते की ज्या ज्या समाजांना आरक्षणं पाहिजे होती त्यांना न्याय देत आहेत ही आनंदाची गोष्ट आहे आपल्या दुसऱ्या भाऊ बहिणींना काहीतरी मिळत असेल तर स्वागतच करू पण मग आपल्या महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या समाजांना न्याय का मिळत नाही आहे हा मोठा प्रश्न आणि आव्हान आहे आणि मी रोज म्हणजे जवळपास रोज सगळे तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मला खासदार भाषणाला उठले म्हणायचे आता हे मराठा धनगरलिंगाय बोलणार सुप्रिया सुळे मला काय कमीपणा वाटत नाही त्याच्यात आपल्या लोकांसाठी मी लोकप्रतिनिधी आहे मी लोकांसाठी दिल्लीला निवडून जाते तुमचे प्रश्न एक नाही एक लाख वेळा तेच भाषण करायला लागले तरी चालेल पण त्यांना नाही दिल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही हे मी तुम्हाला जबाबदारीने सांग आज छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र सोडून हे गुंडा राज झाले कोणी उठावण कुणालाही धमकी द्याव्या गोळ्या क कराव्या म्हणजे पिस्तून म्हणजे काही चेष्टा झाली आहे सगळ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भागात तुम्हीच म्हणताय नागपूर मी म्हणत नाही आहे डेटा म्हणतो आहे आणि पत्रकार म्हणत आहेत की क्राईम कॅपिटल नागपूर त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल पुणे त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल मुंबई आणि ठाणे चाललं आहे काय पुण्याला ठाण्याला नागपूरला या तिन्ही शहरांमध्ये ज्या पद्धतीने हत्या होत आहेत किंवा गोळ्या झाडल्या जात आहेत कोयता गँग कधी ऐकली होती का आधी मग कोयता गँग हा फिरते की नाही आता मी नऱ्याला जेव्हा जाते तुम्हाला आश्चर्य वाटेल हो की नऱ्यामध्ये मी मागच्याच आठवड्यात गेले होते मी आधीही बोललेले आहे की नऱ्यामध्ये अनेक महिला संध्याकाळी घराच्या बाहेर पडत नाहीत कारण का तिथे गुंडागर्जी चालते बिल्डिंगच्या बाहेर सुसंस्कृत लोक राहतात लहान मुलं क्लासवरून येतात तिथे गोळीबार तिथे त्यांना ते चाकू दाखवायचे प्रेम तिथे दारूचं दुकान चाललंय का या महाराष्ट्रामध्ये कोण आहे याला जबाबदार त्याला मंत्री महोदय नाही आहेत होम मिनिस्टरची जबाबदारी नाही आहे मग जेव्हा आम्ही म्हणतो होम मिनिस्टर, मिनिस्टर राजीनामा द्या मग आम्ही वाईट होतो मग लोकांसाठी न्याय मागायचा काय या देशात काय दडपशाही लावली आहे काय नाही ही लोकशाही आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही आणली आहे या देशात महात्मा गांधींचं रक्त आहे त्या लोकशाहीमध्ये विसरला का तुम्ही सगळे हो लोकशाही आहे हो लढतं ही लोकशाही आहे आणि माझा आग्रह राहील की लोकशाहीमध्ये विरोधक असलाच पाहिजे आणि तो पण दिलदार असला पाहिजे नाही तर काय लोकशाही कशाची आहे दडपशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येका प्रत्येक विषयाला विरोध आणि चर्चाही झालीच पाहिजे दडपशाही नाही ना लोकांना दम द्या वगैरे असल्या गोष्टी महाराष्ट्राला शोभत नाहीत आणि कोण करत असेल बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह